Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.
जे आज नवीन पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी मंच तयार करावा अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो.
महाराष्ट्राच्या मातीत लेटवणे या ताऱ्या
आणि त्या दोन्हीपेक्षा अभयदादाच मोठे दिसतात. आजही दोन पहाड भेटले, हजारोंच्या नजराने पट काढला त्या महेंद्रानं.
आणि देखतात बाहुबलीनं पट्टाला मजबूत केलेला. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की.
जय जय.
खरंच अवश्य दादा, आपण किमया केली. एका छोट्याशा खेडेगावात अखंड महाराष्ट्रातली कुस्ती क्षेत्रातली मंडळी आणली. आज तीन महाराष्ट्र केसरी,
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो
तीन तीन महाराष्ट्र केसरी आज मैदानात लढले. पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर आणि हा बाला रफिक शेख.
आणि खालचाही अर्जुन पुरस्काराचे मानकरी गणपत आंधळकरांचा पट्टा.
घुटना ठेवलेला बाहुबली महेंद्र गायकवाडना.
गणपत आंधळकरांनी पैलवानाला तयार केला. एकोणीसशे साठ सालचे हिंद केसरी, एकोणीसशे बासष्ट सालचे एशियन विजेते आणि
जे आज नवीन पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी मंच तयार करावा अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो.
आणि विजयाचा
पत्रकार
लाल माती
गायकवाड यांचा डाव.
आणि
कुस्तीकरांचं हे मैदान.